हिंदी सक्ती केल्यास दुकान नव्हे शाळा बंद पाडू असा इशारा दिलाय राज ठाकरे यांनी. शाळा कशाला, माणसे बंद करा असं प्रत्युत्तर दिलंय नितेश राणे यांनी. तर सगळं आम्हीच करायचं असेल तर नितेश राणे यांनी सरकारमध्ये बसून पंखाच हलवायचा का, असा सवाल संदीप देशपांडे यांनी सरकारला विचारला.
मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा. दुकानं नाही, शाळाही बंद करीन. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय.
पेक्षा मदरसे बंद करून टाका ना, बंद करून टाका मदरसे, कारण त्याच्यामध्ये आतंकवादी घडवण्याशिवाय काहीच होत नाही. अहो, बुलढाण्यामध्ये एका मदरशामध्ये यमनचे नागरिक लपलेले, यमनचे. असंख्य मदरसांमध्ये तिथे जिलेटिनच्या काड्या सापडतात, तलवारी सापडतात. मग हिंदू समाजाच्या मध्ये भांडणं लावण्यापेक्षा, आमचे शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना.
नितेश राणेंना एक प्रश्न विचारायचा आहे. सगळं जर आम्हीच करायचं असेल तर नितेश राणे सरकारमध्ये बसून काय फक्त पंखा हलवणार का?